तुम्ही आतापर्यंत विविध प्रकारची चक्रीवादळे पाहिली असतील किंवा त्यांचे परिणामही सहन केले असतील. पण तुम्ही कधी डासांचे वादळ पाहिले आहे का? होय, हे ऐकताना थोडे विचित्र वाटेल, पण पुण्यात सध्या डासांच्या वादळाने दहशत निर्माण केली आहे. पुण्याच्या मुठा नदी परिसरात हे डासांचे वादळ घोंगावताना दिसले आणि त्याचे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, जे पाहून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, कारण आतापर्यंत कधीच इतक्या मोठ्या प्रमाणात डास एकत्र आले नव्हते. त्यामुळे व्हिडिओतील हे दृश्य पाहून लोक हैराण झाले आहेत. पुण्यातील केशव नगर खराडीजवळील मुठा नदीवरील हा व्हिडिओ असल्याचे सांगितले जात आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की मुठा नदीकिनारी वसलेल्या टोलजंग इमारतींवर डासांचे भले मोठे वादळ घोंगावते. लाखो डास एकाच वेळी परिसरात वाऱ्याच्या वेगाने पसरले आहेत. हे दृश्य पुणेकरांच्या आरोग्याच्या दृष्टीने फारच धोकादायक आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आता पुणेकरांमध्ये डासांची दहशत निर्माण झाली आहे. पुण्यातील हे धक्कादायक दृश्य अनेकांनी आपल्या कॅमेऱ्याद्वारे चित्रबद्ध करून विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केले आहे. या व्हिडिओत डासांच्या एकाच वेळी सात ते आठ भल्या मोठ्या रांगा आकाशात उडत आहेत. हे दृश्य पाहून कोणीही घाबरेल, पण एवढ्या मोठ्या प्रमाणातील डासांच्या या सेनेमुळे पुणेकरांच्या आरोग्यासाठी धोका निर्माण झाला आहे. माझे डॉट पुणे नावाच्या इन्स्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.